आपले स्वागत सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस पोलीस ठाण्यामध्ये होऊन असलेल्या आठशे अडतीस वाहनांची निर्गती बेवारस वाहनांमुळे होणारी समस्या दूर पोलीस ठाणे घेत आहेत मोकळा श्वास लातूर जिल्ह्यातील पोलीस ठाण्यातील आठशे अडतीस वाहनांपैकी तीनशे चौसष्ट वाहने मूळ मालकास तर चारशे चौऱ्याहत्तर वाहनांचा लिलाव करण्यात आला असून तब्बल सतरा लाख सदतीस हजार रुपयांचा महसूल शासनास जमा करण्यात आला याबाबत अधिक माहिती अशी की लातूर जिल्ह्यातील पोलीस ठाण्यात विविध गुन्ह्यांमध्ये जप्त करण्यात आलेली तसेच बेवारस वाहनाचा खर्च अनेक वर्षापासून पोलीस ठाण्यात साचला होता विविध गुन्ह्यांतील कारवाई दरम्यान वाहने जप्त करण्यात आली होती वाहनांच्या मालकी हक्क अथवा घेऊन जाण्याबाबत कोणी संपर्क साधला नसल्याने अनेक वाहने पोलीस ठाण्याच्या आवारात बेवारस स्थितीत होऊन होती अशा वाहनांची अक्षरशः दाटी झाली होती महाराष्ट्र शासनाच्या शंभर दिवसाच्या कृती आराखडा सात कलमी कार्यक्रम अंतर्गत पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी पोलीस ठाण्यात बेवारसरित्या होऊन असलेल्या आठशे अडतीस वाहनाच्या मालकांचा शोध घेऊन त्यांना ते परत देण्याचे व मालकी हक्क सिद्ध न झालेल्या बेवारस वाहनांचा लिलाव करण्यासंदर्भात पोलीस ठाणे प्रभारी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन व सूचना केले होते लातूर जिल्ह्यातील तेवीस पोलीस ठाणे अंतर्गत एकूण आठशे अडतीस वाहने त्या त्या पोलीस स्टेशनला होऊन होती संबंधित पोलीस ठाणेकडून या वाहनांच्या मालकी हक्काबाबत पोलीस विभागाने प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे संपर्क साधून वाहनचालकांचे नाव आणि पत्ता मिळवित एकशे एकवीस वाहने मूळ मालकास परत केली असून विविध गुन्ह्यांमध्ये जप्त केलेले दोनशे त्रेचाळीस वाहने माननीय न्यायालयाच्या आदेशान्वये मूळ मालकास परत करण्यात आली आहे तर मालकी हक्क सिद्ध न करता आलेले चारशे चौऱ्याहत्तर बेवारस वाहनांचा लिलाव करण्यात आला सदरची लिलाव प्रक्रिया अत्यंत पारदर्शकपणे तालुका तहसीलदार व कमिटी यांच्या उपस्थितीत पोलीस स्टेशनला पार पडली चारशे चौऱ्याहत्तर वाहनाच्या लिलावांमधून सतरा लाख सदतीस हजार चारशे रुपये जमा झाले असून ते शासनास जमा करण्यात आले आहे पोलीस ठाण्यातील बेवारस वाहनांचा लिलाव व वा मूळ मालकास वाहने परत दिल्याने अनेक वर्षांपासून ठाण्यात होऊन असलेल्या बेवारस वाहनामुळे जागेची समस्या निर्माण झाली होती बेवारस वाहनांचा लिलाव मालकी हक्क सिद्ध केल्याने तसेच न्यायालयाच्या आदेशांवे वाहने मूळ मालकास परत दिल्याने या समस्येवर तोडगा निघाला आहे आणि पोलीस ठाण्यात जागा उपलब्ध झाली आहे वाहनांचा लिलाव करण्यासाठी पोलीस प्रशासनाने वर्तमानपत्रातून आणि पत्र पाठवून मालकांना सूचना देऊन वाहने परत करण्यात आली तर उर्वरित बेवारस वाहनांचा लिलाव करण्यात आला एकंदरीत पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये विविध गुन्ह्यांमध्ये जप केलेले तसेच बेवारस वाहने मोठ्या प्रमाणात होऊन असल्याने पोलीस ठाण्यात जागेची कमतरता भासत होती तसेच अनेक अडचणी निर्माण होत होत्या पोलीस अधीक्षक समय मुंडे अपर पोलीस अधीक्षक डॉ अजय देवरे यांचे मार्गदर्शनात लातूर पोलिसांनी सदरच्या वाहनांच्या मालकाचा शोध घेऊन ते त्यांना परत केली असून मालकी हक्क न केलेल्या वाहनांचा लिलाव करण्यात आला आहे